चे लातूर शहर जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय देवीदास काळेजी या ठिकाणी उपस्थित, SC मोर्चाचे पंडित सूर्यवंशीजी, सोनकांबळेजी, उपस्थित असलेल्या आमच्या भगिनी घोडकेताई आणि अल्टेताई आणि उपस्थित सर्व पत्रकार बंधूंनो, आत्ताच पंडितजींनी सांगितल्याप्रमाणे भारतामध्ये 26 नोव्हेंबर 2015 रोजी आदरणीय मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये संविधान दिन साजरा करायला आपण सुरुवात केली. हे 2025चं वर्ष संविधानाला आपल्याला देशाला मिळून 75 वर्ष पूर्ण झालेत म्हणून भारतीय जनता पक्षाने सबंध देशभर संविधान गौरव अभियान साजरा करायचं ठरवलं. येणाऱ्या 25 तारखेपर्यंत हे अभियान देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकांमध्ये आम्ही घेऊन जाणार आहोत, हा आमचा मानस आहे. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Naddaji, सरचिटणीस विनोद तावडेजी, महाराष्ट्राचे प्रतिनिधी म्हणून लालसिंग आर्यजी यांच्याकडे महाराष्ट्राची जबाबदारी दिली आणि अमित गोरखेजी जे विधान परिषदेचे सदस्य आहेत ते या अभियानाचे महाराष्ट्राचे संयोजक आहेत आणि आपल्या मराठवाड्यातनं मला सहसंयोजक म्हणून या अभियानाची जबाबदारी देण्यात आली आहे. या अभियानाच्या माध्यमातून आम्ही काँग्रेसनी भारत स्वतंत्र झाल्यापासून आपल्याला देशाला संविधान मिळाल्या क्षणापासून ज्यावेळी आपण लोकशाही खऱ्या अर्थाने अवलंबली त्यावेळीपासून वारंवार संविधानाचा केलेला अपमान, या लोकशाही प्रधान देशामध्ये संविधानाला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा केलेला अपमान, बाबासाहेब हयात असताना बाबासाहेबांचा वारंवार झालेला अपमान आणि बाबासाहेब हयात नसताना सुद्धा त्यांना दुय्यम स्थान, त्यांच्या विचारांचा गौरव करण्याच्या ऐवजी सदैव घराणेशाहीचा पुरस्कार काँग्रेसने केला. हा विचार घेऊन आम्ही संविधानाचा खऱ्या अर्थाने गौरव हा आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वात 2014 पासून आणि त्याआधी सन्माननीय स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वामध्ये जो करण्यात आला, हा विचार आणि संविधानाचा हा गौरव आम्ही लोकांमध्ये प्रकर्षाने घेऊन जाणार आहोत. या अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये जिल्हा स्तरावरती एक एक संविधान अभियान गौरवाच्या सभा प्रत्येक जिल्हास्थानी होतील. त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या वतीने वक्त्यांची सूची पण जाहीर करण्यात आली आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये संविधान गौरव सभेसाठी ते ते वक्ते उपस्थित असतील, तिथले स्थानिक नेते उपस्थित असतील, आमचे संघटनात्मक प्रमुख मंडळी उपस्थित असतील. या सगळ्या उपक्रमांना, या विचारांना शैक्षणिक जे विद्यार्थी आहेत, जे वयाने कमी आहेत, ज्यांना संविधानाचा अवेअरनेस ज्यांच्यामध्ये झाला पाहिजे, निर्माण झाला पाहिजे, या अनुषंगाने त्यांचा थोडा अभ्यासही झाला पाहिजे, इतिहासाची पुनरावृत्ती उजळणी झाली पाहिजे, या अनुषंगाने वेगवेगळ्या शिक्षण संस्थांमध्ये आम्ही वेगवेगळे शालेय उपक्रम अवलंबणार आहोत, ज्याच्यामध्ये शाळांमध्ये निबंध स्पर्धा असेल, वक्तृत्व स्पर्धा असतील, विद्यार्थ्यांना संविधानाच्या अनुषंगाने बोलण्याची संधी, व्यक्त होण्याची संधी या माध्यमातून मिळणार आहे. एकंदर महाराष्ट्राच्या सगळ्या विभागांमध्ये कोकण आणि मुंबईचा विचार केला तर ठाण्यामध्ये देशाचे लाडके गृहमंत्री अमितभाई शहा यांची सभा होणार आहे. पुण्यामध्ये ज्योतिरादित्य सिंधियाजींची सभा नुकतीच झाली. आपण मराठवाडामधून संभाजीनगर येथे नितीन गडकरीजींची सभा होईल आणि नागपूर येथे देवेंद्र फडणवीसजींची सभा होईल, जे आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आहेत. सर्व विभाग स्तरांवरती मोठ्या सभा आणि जिल्हा स्तरांवरती छोट्या छोट्या सभांचं आयोजन या अनुषंगाने करण्यात आलंय. या सगळ्या विचारांना उजाळा देत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्यावेळी मंत्रिमंडळात घेण्याची संधी होती, त्यांना इलेक्टिव्ह मेरिट ज्यावेळी बाबासाहेब इलेक्शनसाठी उभे राहिले त्यावेळी दोनदा काँग्रेसने त्यांना पाडण्याचा जो केविलवाणा प्रयत्न केला तो इतिहासाने बघितलेला आहे. डॉक्टर बाबासाहेबांना मंत्रिमंडळात असताना देखील ज्यामध्ये त्यांचा गाढा अभ्यास होता असं अर्थशास्त्र, त्या मंत्रिमंडळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अर्थशास्त्रामध्ये PhD होती, पण कुठल्याही आर्थिक विषयांमध्ये काँग्रेसने कधीच त्यांचा सहभाग घेतला नाही. विदेश नीतीशी निगडीत विषयांवरती त्यांचा सहभाग घेतला नाही. बाबासाहेबांना हयात असताना काँग्रेसने जितकी अपमानजनक वागणूक दिली जाऊ शकते तेवढी देण्यामध्ये कधीच कुठेच कसर सोडली नाही आणि याच कारणांमुळे बाबासाहेबांना मंत्रिमंडळामध्ये त्यांचा राजीनामा देखील द्यावा लागला. हा राजीनामा ते का देत आहेत त्याचं भाषण करण्याचं स्वातंत्र्यसुद्धा त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिलं गेलं नाही. म्हणजे या स्वतंत्र भारतामध्ये खऱ्या अर्थाने बाबासाहेबांचा पूर्ण आवाज दाबण्याचं काम काँग्रेसने त्या काळामध्ये केलं. त्यांची जेवढी कुचंबना करता येईल ते करण्याचं काम काँग्रेसने केलं. पण त्याच्या दुसऱ्या बाजूला ज्यावेळी आपण सकारात्मकतेने या विषयांकडे बघतो, डॉक्टर बाबासाहेबांचा ज्या नारायणरावांनी पराभव केला 1952मध्ये, 1970मध्ये काँग्रेसने त्यांना भारतरत्न दिला, पण बाबासाहेबांना भारतरत्न दिला नाही. बाबासाहेबांना भारतरत्न दिला तो अटल बिहारी वाजपेयीजींच्या काळामध्ये, ज्यावेळी भारतीय जनता पार्टीचं पुरस्कृत सरकार होतं त्यावेळी सन्मानाची पहिली वागणूक, त्यांच्या विचारांचा पहिला गौरव हा भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून करण्यात आला. त्यानंतर आता आदरणीय मोदीजींनी आपल्या इथे पंचतीर्थांचं निर्माण करण्याचं 2016मध्ये ठरवलं, ज्यामध्ये त्यांची जन्मभूमी, दीक्षाभूमी, शिक्षाभूमी, चैत्यभूमी आणि महापरिनिर्वाण ज्या ठिकाणी त्यांचं झालं अशा 5 ठिकाणांना त्याचा विकास करून त्यांना पंचतीर्थाचा दर्जा देण्यात आला. एका बाजूला 50-50 एकरच्या जागा गांधी परिवारांनी स्वतःचे स्मारक बांधण्यासाठी दिल्लीमध्ये वापरल्या, पण स्वर्गीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या गोष्टीसाठी सुद्धा अहवेलना हयात नसताना पाहावी लागली. या सगळ्या विचारांचा गौरव खऱ्या अर्थाने भारतीय जनता पक्षाने करायचा ठरवलाय, लोकांमध्ये जाण्याचं ठरवलंय. येणाऱ्या 25 तारखेपर्यंत, 25 तारखेला आम्ही सर्वमध्ये बूथ स्तरावरती प्रियंबल वाचन करणार आहोत, जी संविधानाची प्रस्तावना आहे. आमच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा हे विचार, आमच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा हे संविधानाचे संस्कार रुजले पाहिजेत, याच्या बरोबरीने ते समाजात गेले पाहिजेत, असा आमचा एक विधायक प्रयत्न या संविधान गौरव अभियानाच्या माध्यमातून आम्ही करतोय.
खरं म्हणजे संविधानाचा गौरव या विषयासाठी ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या पत्रकार परिषदेला उपस्थित प्रदेशाच्या आमच्या प्रवक्त्या प्रेरणाताई, ज्या की या समितीच्या सदस्य आहेत महाराष्ट्रामध्ये, दुसरे आमचे सहकारी अनुसूचित जाती मोर्चाचे उपाध्यक्ष, त्याचबरोबर पंडित सूर्यवंशीजी, त्याचबरोबर अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेशाचे सचिव आमचे सहकारी संजयजी सोनकांबळे, मंचावर उपस्थित आमच्या घोडकेताई, आमच्या दुसऱ्या सहकारी आमच्या माजी नगरसेविका आलटेताई आणि या ठिकाणी आपण सर्वजण. खरं म्हणजे आत्ता प्रेरणाताईंनी संविधानाच्या बाबतीमध्ये अतिशय सविस्तर आपल्याला बोललेलंच आहे. खऱ्या अर्थानं बाबासाहेबांनी जे संविधान आपल्या सर्वांना दिलं याचा मूळ उद्देशच असा होता की सर्वसामान्य गोरगरीब दलित पिछड्या लोकांना या देशामध्ये जगत असताना सन्मानाने जगता यावं या उद्देशाने हे आपलं संविधान त्यांनी तयार केलं. आत्ता प्रेरणाताईंनी त्यांच्यावर काय अन्याय झाला, कशा पद्धतीनं त्यांना अपमानित करण्याचा प्रयत्न झाला, हे सर्व झालं ते प्रस्थापित लोकांकडून झालं. खरं म्हणजे ही एक मोठी दरी आहे की प्रस्थापित आणि पिछडे वर्ग. तर भारतीय जनता पार्टी बाबासाहेबांच्या संविधानाला, बाबासाहेबांना एवढ्यासाठीच सन्मान देते की तळागाळातल्या लोकांना सन्मान देण्याचं काम, त्यांना माणूस म्हणून जगण्याचं काम बाबासाहेबांच्या संविधानामुळं झालं. चहा विकणारा माणूस या देशामध्ये पंतप्रधान होतो, ते केवळ बाबासाहेबांच्या संविधानामुळंच होतं. आणि आपणही पाहत असाल की आत्ता आम्ही जे काही 4-5 लोक मंचावर बसलोय, या लोकांना सर्वांनाच आम्हाला कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही, सर्वसामान्य गोरगरीब घरातून आपण सर्वजण आम्ही आहोत, तरीसुद्धा बाबासाहेबांच्या संविधानामुळंच आम्हाला हे पत्रकार परिषद घेण्याचा सुद्धा योग त्या संविधानामुळंच आला असं माझं मत आहे. त्यामुळं या संविधानाची सर्वांना सन्मान करता यावा यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं संपूर्ण देशभर संविधानाचा गौरव करण्याचा निर्णय पार्टीनं केला आणि त्याचाच एक भाग म्हणून आपल्यामार्फत पण खरं म्हणजे बाबासाहेबांच्या संविधानामुळंच आपल्या सर्वांना लोकशाहीचा चौथा स्तंभ मानण्याचं कामसुद्धा त्या संविधानामुळंच होतं आहे. तर आम्ही तर तो प्रयत्न करणार आहोत लोकांमध्ये संविधान किती पवित्र आहे, किती आवश्यक आहे हे सांगण्याचा. आपल्या माध्यमातून सुद्धा हा प्रयत्न आमच्यापेक्षा सरस होऊ शकतो असं आम्हाला वाटतंय. त्यामुळं या संविधानाच्या बाबतीमध्ये सन्मान वाढावा यासाठी आपणही प्रयत्न कराल याबद्दल शंका नाही.